नमस्कार स्त्रियांनो. हो स्त्रियांनो, आज अगदी खास हितगुज साधणार आहे जे माझे मैत्रिणी आहेत त्यांच्याशी. आया, आई पण, हे जे आई पण आहे त्याच्यामध्ये ते आपल्यापासून वेगळं होऊ शकत नाही स्त्रीपासून, नाही का? आपण कुठेही गेलो तरी आपल्या डोक्यामध्ये आपल्या मुलांचे विचार कायम असतात. आणि आता तर काय, हे येणारे सगळे दिवस आहेत हे परीक्षेचे आहेत, त्यामुळे इतका ताण आपल्या मनावर असेल की विचारू नका. मुलं अभ्यास बरोबर करतायत की नाही ह्याच्याकडे सुद्धा आपण लक्ष देऊ. बरं, नुसते अभ्यास करतायत की नाही, ते खातायत का वेळेवर, पौष्टिक आहार घेतायत का, त्यांचं टाईमटेबल जे आहे त्यानुसारच ते अभ्यास करतायत का, त्यांना कळतंय की नाही, हे सगळं तिच्या डोक्यामध्ये, त्या स्त्रीच्या डोक्यामध्ये, ते आई असलेल्या स्त्रीच्या डोक्यामध्ये चालू असतं. आणि मग आपण काम करत असू, कुठला व्यवसाय जरी करत असू, अगदी घरात असलं तरीसुद्धा ह्या गोष्टींमुळे किंवा या विचारांमुळे वाटणारी चिंता आपलं पाठ सोडत नाही. जरी आपण एकीकडे सगळे प्रयत्न करत असतो सगळं त्या पाल्याला पुरवण्याकरता, तरीसुद्धा आपल्या बॅक ऑफ the mind अनेक शंका, चिंता, काळजी हे आपल्याला ग्रासत असतात. आणि म्हणून मग हळूहळू हळू आपल्या मनावर पण ताण येतो, आपलं पण कुठे लक्ष लागत नाही असं होतं. आपला मुलगा जणू काही परीक्षा देतो, त्याचा इतका ताण आपल्या मनावर असतो जणू काही आपलीच परीक्षा चाललेली. आणि हो, खरंच एका अर्थाने ती आपली परीक्षाच चाललेली असते, कारण त्यांचे पेपर नीट व्यवस्थित जाणं, त्यांनी वेळेवर तिथे पोचणं, त्यांना लिहिता येणं, सगळी त्यांची तयारी असणं, सगळी सामग्री त्यांनी घेणं, किती बारीक सारीक गोष्टी सांगू तुम्हाला, किती असतात. त्यांना डबा काय द्यायचा, तिकडे ते कसे जाणार आहेत, व्यवस्थित शांत राहतील ना, त्यांची झोप व्यवस्थित होते ना, बरोबर आहे ना. ह्याच्यापेक्षा सुद्धा अजून आणखीन बरेच विचार तुमच्या मनात येत असतील, पण अजिबात या विषयाने किंवा ह्या सगळ्या काळजीने तुम्ही हतबल होऊ नका, एकदम टेन्शन घेऊ नका, एकदम टेन्शन फ्री राहा. का? अहो, आम्ही meditation घेऊन येतोय. हो, फक्त ऐकायचं. ते तुम्ही ऐका की मुलांच्या काळजीने मनावर येणारा ताण निघून जाईल की नाही बघा. मी पण एक आई आहे, माझ्या पण मुलीच्या परीक्षा असताना काय मनाची स्थिती असायची हे मला माहिती आहे. आणि म्हणूनच मी अतिशय समजून उमजून माझ्या अनुभवातनं मला ज्या ज्या काही भावना त्या त्या वेळेला वाटायच्या, ज्या ज्या गोष्टींचं टेन्शन यायचं ना, त्या भावनांचा निचरा करणारं हे meditation तयार केलेलं आहे. ते तुम्ही नक्की ऐका. आणि ह्या सगळ्या गोंधळामध्ये आपलं मन शांत राहायला पाहिजे की नाही, ते शांत राहायला म्हणून हे meditation तुम्हाला नक्की मदत करेल.
त्यामुळे जरूर ऐका. मुलांच्या काळजीने मनावर येणारा हा जो ताण आहे तो निघून जाण्याकरता हे meditation जरूर ऐका. हो, अगदी रोज रात्री झोपताना ऐकलं तरी चालेल. बरं, दुपारी वेळ मिळतो का तुम्हाला? ठीक आहे, दुपारी ऐका. कधीही ऐका, दिवसभरात कधीही ऐका, पण ऐका. मनावरती ताण घेऊन अजिबात राहू नका, कारण परीक्षा होऊन जातील मुलांच्या, पण हा जो ताण निर्माण झाला आहे तो कुठेतरी तुमच्या मनाची आणि शरीराची ताकद कमी करतो हे लक्षात घ्या. आणि म्हणून वेळीच सावध व्हा. आणि काही नाही हो, मस्त एखादं गाणं ऐकतो ना तसं हे meditation ऐका. इतकं सोपं आहे हे, मराठीतून आहे, गायडेड आहे आणि प्रत्येक शब्द आपल्याला कळतो. त्यामुळे अनेक जणांच्या अनुभवाने मी एवढ्या बिनधास्तपणे हे तुम्हाला सांगते. त्यामुळे हे meditation खास स्त्रियांच्या मनावरचा जो ताण आहे परीक्षेच्या वेळेला मुलांच्या काळजीने येणारा तो दूर करण्याकरता म्हणून केलं आहे. तर नक्की ऐका. धन्यवाद.